दोन घोट व्हिस्कीचे शांत रात्रीत ओतले, तुझ विसरण्याचे इरादे पुन्हा मनात रोवले. दोन घोट व्हिस्कीचे शांत रात्रीत ओतले, तुझ विसरण्याचे इरादे पुन्हा मनात रोवले. पहिला घोट तुझ्या आठवणींचा धूर आणि दुसरा तुझ्या नजरेतील निशब्द झूर. पहिला घोट तुझ्या आठवणींचा धूर आणि दुसरा तुझ्या नजरेतील निशब्द झूर. गालावरून ओघळणारा थंड वारा, जणू स्पर्श तुझा उगाच विसरून सारा. गालावरून ओघळणारा थंड वारा, जणू स्पर्श तुझा उगाच विसरून सारा. सावलीत ती खुर्ची रिकामीच बसते, तिथे होतीस तू आज आठवणच असते. सावलीत ती खुर्ची रिकामीच बसते, तिथे होतीस तू आज आठवणच हसते. सिगारेटच्या शेवटच्या झळकेसारखं प्रेम जळतं संपतं आणि उरतो फक्त वर्म. सिगारेटच्या शेवटच्या झळकेसारखं प्रेम जळतं संपतं आणि उरतो फक्त वर्म. दोन घोट व्हिस्कीचे आणि हजार भावना, कधी न सांगितलेल्या न सावरलेल्या कहाण्या. दोन घोट व्हिस्कीचे आणि हजार भावना, कधी न सांगितलेल्या न सावरलेल्या कहाण्या. तू नसताना रात्र तरी थांबत नाही, थेंबासारखी आठवण सांडून जाते काही. तू नसताना रात्र तरी थांबत नाही, थेंबासारखी आठवण सांडून जातेस काही. दोन घोटांचे बोल हृदयात रेंगाळले, ओठांवर नशा डोळ्यात शब्द दाटले. दोन घोटांचे बोल हृदयात रेंगाळले, ओठांवर नशा आणि डोळ्यात शब्द दाटले. आणि मग पुन्हा एक घोट घेतो मी, मनाच्या कोपऱ्यात अजून तू जिवंत असावीस म्हणून. आणि मग पुन्हा एक घोट घेतो मी, मनाच्या कोपऱ्यात अजून तू जिवंत असावीस म्हणून. प्रेम जर नशा असेल तर तूच ती पहिली, जी चव घेऊनही कधी संपू नाही शकली. प्रेम जर नशा असेल तर तूच ती पहिली, जी चव घेऊनही कधी संपू नाही शकली.